नमस्कार, ही पाहत आहोत आपण कपाळफुटीची भाजी. ही रस्त्याच्या कडेला वेल पसरलेली असताना मी हिला घेऊन आलेलो आहे, कारण आपल्याला खायची सवय आहे.
और दोनों रात।
भरभरून निसर्गाने दिलेले आहे, परंतु ते खाण्याची, चाकून बघण्याची व करून बघण्याची आपणास आवड असली पाहिजे. आवड असली की सवड मिळते आणि करून खाण्यासाठीही आपल्याला वेळ भेटत असते. तर आपण आता ही कपाळफुटीची भाजी हे आपण आता मस्तपैकी सगळी खुडून घेतलेली आहे. हे आपण बघू शकता. ही भाजी आपण मस्तपैकी खुडून घेतली आणि ही कपाळफुटी राहिलेल्या आपल्या फटाकड्या सगळ्या लेकरांना आपण फटाफट फटाफट वाजवण्यासाठी देऊया. हे आपण आता ही भाजी घेतलेली आहे आणि ही भाजी आपण आता स्वच्छपणे धुवून घ्यायची. भाजी आता आपण धुवून घेतलेली आहे आणि ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चिरलेला कांदा, टमाटर, लाल तिखट थोडं, हळद, मीठ आणि शेंगदाण्याचे कूट. ही कढई आपण ठेवलेली आहे. या कढईमध्ये गरजेपुरतं तेल टाकलेलं आहे. आता हे तेल थोडं गरम चांगलं कडक होईपर्यंत थांबायचं आहे. हां, तेल तापल्यानंतर आपण हा कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा थोडा लालसर असा भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर भाजलेला आहे. यानंतर आपण याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद हे सर्व पदार्थ टाकून घ्यायचे आहेत.
पप्पा बंद होईल.
आणि हे झाल्यानंतर आपण यामध्ये टमाटर टाकणार आहोत. हे टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर आपण हा मसाला चांगला हलवून घ्यायचा आहे.
पप्पा झालं.
हा मसाला चांगला झाल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचे कूट.
हा भाजीचा मसाला तयार झालेला आहे. यानंतर आपण टाकणार आहोत ही धुवून घेतलेली कपाळफुटीची भाजी. ही आपण चांगली पिळून घ्यायची, चांगली पिळून घ्यायची आहे आणि ह्याला असं टाकून घ्यायचं, जसं की आपण मेथीची भाजी टाकून घेतो. ही भाजी अशी हलवून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये भाजी शिजण्यापुरतं थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर ही भाजी हलवून घ्यायची. अशी भाजी हलवल्यानंतर आता आपण याला झाकून घेऊया. ताट याच्यावर झाकून मस्तपैकी आपण वाफ देऊया. तर मित्रांनो, ही झाली आपली भाजी तयार. मित्रांनो, अशाच आपण रानभाज्या खाल्ल्यामुळे आपल्याला रोगराई होत नाही, बी पी शुगर होत नाही. परंतु आजकाल शेतकरी हे सर्व तणनाशक फवारणी करीत असल्यामुळे या सर्व रानभाज्या नष्ट होत चाललेल्या आहेत. तरी शेतकऱ्यांना देखील विनंती की या रानभाज्या आपण जपणूक करून तणनाशक फवारणी करण्यात यावी व या रानभाज्या जास्तीत जास्त जपण्यासाठी प्रयत्न करावा ही नम्र विनंती. ही भाजी आपण ज्वारीची भाकरी, चपाती याबरोबर जे की महाराष्ट्रीयन लोक खातात त्याबरोबर ही भाजी खावा. थोडीशी कडवट पण खायला छान लागते आणि बी पी शुगर यासारखे अशा भाज्या खाल्ल्यामुळं रोग होत नाहीत हे आपण लक्षात ठेवावे. हां, कशी झाली भाजी? भाजी कशी छान झाली ना?
छान झाले, छान झाले, छान. हम्म.
हां, कशी झाली भाजी?
छान झाले.
छान झाली ना?